काल दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता वडजेमळा डिंडोरी रोड येथील पर्णकुटी या नूतन वास्तूचा वास्तुशांती कार्यक्रम व शिवशक्ती याग सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला यावेळी जनार्दन स्वामी यांचे उत्तर अधिकारी जय बाबाजी भक्त परिवाराचे मार्गदर्शक श्री श्री एक हजराट महामंडलेश्वर शांतीगिरी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती या कार्यक्रमामध्ये संत पूजन व स्नेहभोजन आयोजित करण्यात आले होते पर्णकुटी या नवीन वास्तूचा शुभारंभ यावेळी करण्यात आला शांतीगिरी महाराज यांच्या हस्ते हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमाप्रसंगी विविध संत महंत यांची उपस्थिती होती संत व महंतांच्या आशीर्वादाने पर्णकुटी या नवीन वास्तूचा वास्तुशांती समारंभ झाल्याने या नवीन वास्तूमध्ये सुख समृद्धी व शांती नांदेल असे यावेळी उपस्थित असणाऱ्या संत महंतांनी सांगितले या वास्तुशांती समारंभाचे आयोजन श्री गंगाधर नाना शिरसाट श्री गंगाधर नाना शिरसाट आणि श्री खंडू गंगाधर शिरसाट यांनी केले होते सामर्थ्य काय सामर्थ्य आहे अधिष्ठाने पाया

आणि विशेष म्हणजे आपण ज्या गोमात्याला काय आणि काय म्हणतो मात्र कोणती गाय कोणते काय लक्षात घ्या जर्सी नाही जर्सी म्हणजे काय माहिती आहे का दूध देण्याचं मशीन पद्धत काय जर्सी म्हणजे काय दूध देण्याचं मशीन त्या लक्षात म्हणून गोमाता कोणती कोणती स्वदेशी का म्हणजे आपल्या भारत भारतात गोमाते ओन करूया आणि या पूर्ण या देवस्थानाच्या अशा निमित्ताने आमची गुरुंनी रुजू ते पूजन करून हवन करून जे काही दोष वगैरे असतात की हे जो जो सर्व त्या ठिकाणी दोष निवारण नि, करून एक लक्ष्मी लक्ष्मी महा वास्तव महालक्ष्मी बघा वास्तव्य या ठिकाणी घडावा असा या ठिकाणी संपन्न केला अशा या फलत्र आणि मंगलमय समयी आपण या परिवाराचं काय ना शिर्षक शिरसाठ गंगाधर शिर गंगाधर गंग पूर्ण नाव का गंगाधर गंगाधर शीर्ष सुपुत्र यांच राम यांचं राम खंडराव काय शीर्षा यांचं राम जयराम जयराम बर पण जयरामच्या माझ्या राशी जेव्हा का जनार्दन आणि जयराम एका राशी जे बरं का लक्षात पण आता आज बाबा चार चार ठरणार आता इतके दिवस काय होत आता बघ ना गेलो ते वार नव्हत ना का गंगेत बोलून आलो होतो ना आपण पण मान्य आहे ना जनार्दन स्वामी मौन गिरीजी महाराज सद्गुरू बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने त्यांचे उत्तराधिकारी या गादी परंपरेचे विद्यमान बाबाजी पूजनी वंदनीय महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरी बाबांच्या पावन व पवित्र सानिध्यामध्ये पर्णकुटी या नवीन वास्तूच्या वास्तुशांतीच्या निमित्तानं बाबाजींच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेल्या यज्ञ यागाची पूर्ण आहुती या वास्तूचं वास्तुपूजन आणि त्या निमित्तानं सद्गुरूंच पूजन आणि त्या निमित्तानं संपन्न होत असलेला छोटासा कार्यक्रम या कार्यक्रमाचा आयोजन नियोजन करणाऱ्या सर्व शिरसाट परिवाराच मी सर्व प्रथम वतीने टाळी वाजून अभिनंदन करतो आपण सर्वांना धन्यवाद जय बाबाजी मी खंडू गंगाधर शिरसाट इथे मसरूळमध्ये आज आपल्या पर्णकुटी या नूतन वास्तूची वास्तुशांती साजरी होत आहे आणि त्यानिमित्ताने भावनगिरी महाराज संतश्रेष्ठ जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांचं पदार्पण होत आहे आणि त्यांच्या गृहप्रवेशाने आपल्या वास्तूची आज वास्तुशांती पार पडणार आहे त्याचा मला अत्यंत आनंद होत आहे आणि त्यासाठी ह्या वास्तूचं मी एक खूप मोठं भाग्य समजतो की परमादरणीय परमश्रेष्ठ वंदनीय गुरु महाराज जनार्दन स्वामी यांच्या आशीर्वादाने मला आयुष्यामध्ये जे जे काही आध्यात्मिक आणि लौकिक अनुभव आणि जो काही मार्ग मिळाला त्याचं मला ह्या वास्तूच्या रूपाने एक सार्थक आहे आणि ही बाबाजींच्या कृपेने लाभलेली वास्तू बाबाजींच्या वास्तव्यास असावी आणि त्यातच आपलं वास्तव्य असावं अशा भावनेने पर्णकुटी नावाची ही वास्तू वास्तू बांधलेली आहे आणि त्यामध्ये हे पूजा करण्याची जी ही रूम आहे खोली आहे हिच्यामध्ये आपण पर्णकुटीचाच तिला प्र लूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा या वास्तूमध्ये आज शांतीगिरीजी महाराजांचं पदार्पण होत आहे त्याचा मला अत्यंत आनंद होत आहे आणि मी माझं परम भाग्य समजतो हे जन्माजन्मीचं भाग्य समजतो की एवढे महान संत गुरुवारी आज आपल्या वास्तूमध्ये भेट देत आहे धन्यवाद नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी चेतन चौधरी नाशिक